मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. कार्यक्रमाला सुरुवात होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरू करूया. आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्राप्रमाणेच आपल्याला मृत्यूविषयी माहिती देणारं एकमेव शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र आहे. मृत्यू हा शब्द उच्चारला की अनेक लोकांना तो नकोसा वाटतो. आपल्याला हा शब्द नकोसा वाटला तरी ह्या शब्दाच्या समोरच आपल्याला जायचं आहे एक दिवस. आता जिथे जायचं आहे त्याची माहिती करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे किंवा आपल्याला बुद्धी अनुसार योग्य पण आहे. त्याच्याविषयी आपण मध्ये व्हिडिओ जारी केला होता, पुष्कळांनी प्रशंसा पण केली. आता मृत्यू आपणास अचानक अनपेक्षित येतो असा काहींचा समज असला तर तो चुकीचा आहे. मृत्यू केव्हाही येतो हे पण आपले म्हणणे चुकीचे आहे. हे तुम्हाला नवल वाटेल, आश्चर्य वाटेल. वय झाले की मृत्यू येतो ही मात्र गोष्ट सत्य आहे. अल्पायुष्य असतानाही मृत्यू येतो ही पण गोष्ट सत्य आहे. जीवन आणि मृत्यू ह्या मात्र एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. नाण्याची एक बाजू जीवन आहे तर दुसरी बाजू मृत्यू आहे. जो पावे तो नाणे सुलट आहे, तो पाव तर जीवन आहे सुरू आहे. हे नाणे पलटले की मृत्यू मात्र अटळ आहे. अनेकदा हे नाणे आपण आपलेच कर्म हाताने पलटून घेऊन आपणच आपला मृत्यू आणून घेतो, हे अनेकदा आपल्याला दिसून येते. वेगात वाहन चालवणे, व्यसन करून गाडी चालवणे, आत्महत्या करणे याला आपण जबाबदार आहोत. माझी पत्नीचा मृत्यू मेडिकल शास्त्रातून झाला ही सत्य गोष्ट असताना काही मेडिकल अभ्यासकांनी माझे मतास होकार दिला, परंतु तथाकथित काही क्षेत्रात त्याच क्षेत्रातील कार्यरत असलेल्यांनी काय म्हटले ते मला वेदना देऊन गेले. त्यांनी आपले पत्नीच्या नशिबात तसेच होते म्हणून तसे घडले असे माझ्यासमोर सांगितले. किती भयंकर आहे या क्षेत्राची बाजू घेण्याचा हा प्रयत्न.
यांची कीव करावी की काय करावं हा एक मोठा प्रश्न आहे. कसायाला प्राणाचे काय मोल असेल हे कसाईच आहे जाणतो, त्याचा विचार ते करत नाही. असाच हा कसायाच्या प्रणितांचा खुलासा मजजवळ त्यांनी केला की तुमच्या पत्नीच्या नशिबात तसंच होतं म्हणून घडलं. त्यावर मी एक प्रश्न केला की तुमचा खून मी केला, तुमच्या मुलाचा मी खून केला, तर तुम्ही मला क्लीन चिट देईल का? मला सर्टिफिकेट क्लीनचं तुम्ही द्याल का? का मला दोषी ठरवाल? त्यावेळेला त्यांची दातखिळी बसली आणि ते ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलं नाही. म्हणजे किती मतलबी खुलासा होता हा आपल्याला दिसून येतो. असं असताना दुसऱ्याचे दुःख न वाटणारी ही मंडळी आज जागोजागी दिसून येत आहे. यापेक्षा जनावरे बरी असे म्हणावे लागेल. तर मृत्यू हा इतरांमुळे होत येत असतो. मोठी बस आहे, पन्नास साठ माणसे प्रवासी आहेत, ड्रायव्हर व्यसन करून वाहनाचा ताबा सुटला, पंचवीस तीस चाळीस लोक मृत्यू पावतात, तर याला जबाबदार कोण? त्यांच्या नशिबात होते म्हणून का ड्रायव्हर म्हणून? त्याचप्रमाणे एखादी नवी बिल्डिंग, नवी चाळ अचानक कोसळते, त्याच अनेक जण मृत्यू पावतात. याला मृत्यूला कारणीभूत ती माणसे असतात नाही ना? त्याला मृत्यूभूत करणारे तो बिल्डर ज्याने जे बेकायदेशीर बांधकाम केलं आहे, कच्चं बांधकाम केलेलं आहे, तो जबाबदार असतो. नैसर्गिक मृत्यू हा निसर्गाच्या नियमाने होत असतो, मग तो केव्हाही होतो. झाडाची पाने गळतात, पिका पिकांचे अल्पायुष्य असते. निसर्गाला प्रत्येकाने ठराविक आयुष्य दिलेले आहे. कुत्रा तेरा ते पंधरा वर्ष जगतो, घोडा वीस वर्ष, साप दहा वर्ष, बैल बारा वर्ष, सर्व पक्षी पशुपक्षी दहा ते बारा वर्ष, गाय पंधरा वर्ष, सांड तीस वर्ष, गिधाड चाळीस वर्ष, मुंगूस दहा वर्ष, गरुड तीस ते पस्तीस वर्ष, अजगर चाळीस वर्ष, सिंह वीस वर्ष, वाघ सोळा वर्ष, उंदीर तीन वर्ष, मुंगी वीस वर्ष आणि माकड पंचवीस वर्ष, कोंबडा कोंबडी दहा वर्ष. या विविध प्राण्यामध्ये तुम्ही जर आपण जर बघितलं आणि हे केलं, त्याचे क्रूर प्राणी आहे सांड तीस वर्ष जगतो आहे, गिधाड चाळीस वर्ष जगते आहे आणि अजगर चाळीस वर्ष जगतो आहे. म्हणजे जे क्रूरतेला आहे त्याला जास्त आयुष्य या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि जे गरीब आहे अशा यांना मात्र दहा ते पंधरा वर्ष आपल्याला आयुष्य दिसते. असे विविध प्राण्यांचे नैसर्गिक जीवनमान आहे. परंतु मनुष्य बकरी मारतो, कोंबडी मारतो, त्यांना निसर्गाने दिलेले आयुष्य जगू देत नाही. या घटनेत मनुष्य दोष नाही का? निसर्गाने दिलेले आयुष्य सर्वांना जगू दिले तर ही पृथ्वी स्वर्ग होईल निश्चितच. कसाई तर मारेकरी आहेच, परंतु मेडिकलसारखी क्षेत्र कसायापेक्षा वाईट झालेली आहे. पैसेही घेतात आणि मृत्यू पण घेतात. एक माझ्या पाहण्यानुसार आलेलं आहे की ज्या वेळेला कुटुंब प्रवास करते, आईवडील सोबत असतात, आजीबा आजोबा सोबत असतात, नातवंडे असतात, पणतू असतात, पणती असते, त्यावेळेला बहुतांशी हे प्रवास सुखकारक होतात. आणि ज्या गाडीमध्ये आईवडील नाही, आजोबा आजी नाही, अशा प्रवासामध्ये जे केवळ मुलं आहेत किंवा त्यांची मुलं त्यांच्यासोबत आहे, तर यांचा प्रवास हा कधीही सुखकारक नसतो. काही ना काही अडथळे येतात. आता काहीनुसार सर्वे ह्या बाबतीत मी माझ्या मते केलेलं आहे की माझ्या मतानुसार आईवडील आजोबा आजीसोबत असताना अपघात हे बहुतांशी घडत नाही. केवळ आई असली तरी बाळाला साधी खरचट जखमही लहान होत नाही, कारण हे जन्मजाते असतात आणि जन्मजातेच्या सोबत आपलं आयुष्य असते. जन्मजाते असतात, वेळेप्रसंगी आपल्या जीवाशिवाच्या ते दान करतील, पण आपल्यावर प्राणाचे संकट उभे राहिले तर आई वडील उभे राहतील, इतर कुणीही उभे राहत नाही. हे लक्षात घ्या. आपल्याकडे यम आला आणि यमाने सांगितलं की मला एक मृत्यू आज हवा आहे, तर आई वडील समोर म्हणतील की आमचं प्राण घ्या, पण आमच्या मुलाला नातवांना सुरक्षित ठेवा. असं केवळ आई वडील सांगू शकतात, इतर कोणीही सांगू शकणार नाही. कोणीही महाराज प्रवचनात सांगत नाही की माझ्या भक्तांचे आयुष्य संरक्षित कर, मला प्राण गेला तरी चालेल, असं एखाद्याही प्रवचनातून आपल्याला ऐकवायला मिळत नाही. यामुळे आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आईवडील हे जन्मजाते असतात, त्यांच्याजवळ कधीही मृत्यूची कल्पना आपल्याला करता येत नाही, ते जीवनजाते असतात, एवढं मात्र नक्कीच. हा व्हिडिओ इथे संपूया. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.